नमस्कार मित्रांनो, Cib news मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजची ठळक घडामोडी.
दिली.
सदरचा गुटखा वाहन होत असल्याबाबत माननीय पोलीस उपायुक्त सो श्री पठारे साहेब यांनी आम्हाला माहिती दिली. त्या माहिती दिली त्याप्रमाणे त्यांच्या सूचना मार्गदर्शनाप्रमाणे अं, त्यांनी सरांना मिळालेल्या माहितीप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी गेलो असता अं, त्या ठिकाणी अं, एक मोटरसायकल होती. त्या मोटरसायकलवरील इसम जो आहे तो आमची गाडी पाहता निघून गेला. आम्हाला त्याचा संशय आला आणि संशय आल्यामुळे त्या गा गाडीला असलेली चावी, त्या चावीने बाजूस असलेल्या गोडाऊनला आम्ही उघडलं असता त्या गोडाऊन उघडलं गेलं. त्या गोडाऊनमध्ये जवळजवळ यातला जप्त केलेला मुद्देमाल जो आहे अं, बारा लाखाचा, जवळजवळ एक हजार एक हजार किलो वजनाचा अं, गुटखा आणि सुगंधित द्रव्य असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. अं, यातील आरोपीवरती मुर्शिद शेख जो आहे त्याला आरोपी आहे, याच्यावरती यापूर्वी एक गुन्हा दाखल आहे बावीस साली. नाही, सदरचा आरोपी जो आहे तो त्या ठिकाणी अं, त्या पोलिसांचा आल्याचा संशय त्याला आल्याने तो त्या ठिकाणी बा- त्याची मोटरसायकल टाकून निघून गेला होता.
Cib न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या.